मुंबई महानगरपालिकाची निवडणूक ही महायुती आणि महाविकास आघाडी दोघांसाठीही अत्यंत प्रतिष्ठेची आहे. इथली सत्ता राखणं ही ठाकरेंच्या अस्तित्वाची, तर सत्ता काबीज करणं ही भाजप शिंदेसाठी वर्चस्वाची लढाई आहे. अशातच ठाकरेंच्या एका महत्त्वाच्या नेत्याने ठाकरे बंधूंच्या युतीवर मोठं विधान केलंय. त्यांच्या या एका वक्तव्यामुळे ठाकरे बंधूंच्या युतीवर काय परिणाम होतील, शिवाय ठाकरेंच्या या नेत्याने काँग्रेसला काय सल्ला दिलाय, एक महत्त्वाचा सल्ला दिलाय, तो मी तुम्हाला नंतर सांगतो. आता मुंबईचं नक्की काय होईल या सल्ल्यानंतर हे सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर आगामी मुंबई महापालिका निवडणूक आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि मनसेची युती होणार असल्याची जोरदार चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे आणि ही काळाची गरज असल्याचं दोन्ही पक्षांचं मत असल्याचं दिसतंय. त्यातच शिवसेना ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरेंनी एक मोठं वक्तव्य केलंय. खैरे म्हणाले, मी दाव्याने सांगतो, दोन्ही भाऊ एकत्र आले तरच मुंबई महापालिका ताब्यात येऊ शकते. यावर भाष्य करताना पुढे खैरे म्हणतात, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मोठा फरक पडेल आणि त्यामुळे मुंबई महापालिकेवर विजय मिळू शकेल, हे कोणीही नाकारू शकत नाही. ही मुंबई शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आहे, त्यांच्यामुळे मुंबई वाचलेली आहे, नाहीतर या लोकांनी मुंबई कधीच तोडली असती. पुढे ते म्हणाले, तेव्हाचे काँग्रेसचे सरकार असेल किंवा आत्ताचे केंद्र सरकार असेल, मुंबई कशी काबीज करायची यासाठी त्यांचा प्रयत्न असायचा, पण मराठी माणूस हा मराठी नेतृत्वाकडे पाहत आहे, त्यामुळे दाव्याने सांगतो, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई महापालिका ताब्यात येऊ शकते. आता यावर तुमचं काय मत आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगाच. पण पुढे खैरेंचं म्हणणं आहे की सर्वच राजकीय पक्ष वेगवेगळे लढायला लागले, पण कुठेतरी ऍडजस्टमेंट करावी लागेल, कारण ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते, असं यावेळी चंद्रकांत खैरेंनी म्हटलेलं आहे. पुढे काँग्रेसला पुनर्विचार करण्याची विनंती करत खैरे म्हणाले, माझी विनंती आहे की सध्या डाऊनफॉल सुरू असला काँग्रेसचा तरी आपल्याला निवडून येण्यासाठी तडजोड करावी लागेल, नाहीतर भाजप पुन्हा डोक्यावर बसेल. काँग्रेसने अजूनही युतीचा निर्णय घेतला पाहिजे आणि आघाडी धर्म पाळला पाहिजे, असं म्हणत खैरे प्रश्न विचारतायत की काँग्रेस पक्ष स्वतंत्र लढला तर कसा मजबूत होणार? बिहारमध्ये किती जागा लढल्या पण एकच जागा आली आहे. राहुल गांधी यांनी जी मतचोरी दाखवली त्याचा काहीच परिणाम बिहारमध्ये झाला नाहीये, त्यामुळे त्यांनी युती केली पाहिजे असं खैरेंचं म्हणणं आहे. आता असं असलं तरी आजच आम्ही एक व्हिडिओ केलेला आहे ज्यामध्ये काँग्रेसने घोषित केलेलं आहे की ते स्वबळावरतीच मुंबई लढतील आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे त्यांच्या की त्यांनी स्वबळावरतीच लढलं पाहिजे, त्यामुळे त्यांचं म्हणणं ते पूर्ण करणार आहेत हे काँग्रेसने म्हटलेलं आहे. आता खैरेंचा हा सल्ला ते कितपत ऐकतील हा प्रश्न असेलच, कारण की हा मोठ्या लेवलला जो आहे तो म्हणजे स्थानिक पातळीवरती कार्यकर्त्यांनी जरी ते म्हटलेलं असेल की आम्हाला एकला चलोचा नारा द्यायचा आहे, पण तो निर्णय जो आहे तो वरिष्ठ नेत्यांनी पण काँग्रेसच्या मान्य केलेला आहे. आता ठाकरे बंधू एकत्र आले तर मोठी ताकद निर्माण होईल हे निश्चित आहेच, पण खैरे म्हणतायत त्याप्रमाणे मुंबईत एकला चलोरेचा नारा दिलेल्या काँग्रेसची देखील मनधरणी करणं आवश्यक आहे. आता याबाबत तुमचं मत काय आहे हे तुम्ही आम्हाला सांगा. मुंबईवर सत्ता स्थापन करण्यासाठी काँग्रेसला सोबत घेणं खरंच फायदा होईल का? मुंबई कोणाची होईल, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.